नमस्कार, माझ्या सगळ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनपूर्वक स्वागत. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बऱ्याच ताई विचारतात, ताई तुम्ही शेतात जाता तर मग आठवडाभर कसं नियोजन करता? चला तर मग मी सांगते. आज आमचा बाजार आहे, तर बाजारच्या दिवशी जर मी घरी असते किंवा नसली तरी शेतातून आले की अशी कोथिंबीर आणली असेल तर ही छान स्वच्छ धुवून बारीक चिरून अशी ठेवते. आणि त्यानंतर ना इथे मिरच्या, हिरव्या मिरच्या रोज स्वयंपाकामध्ये लागतात, तर त्या स्वच्छ धुवून आणि अशा देठ वगैरे काढून ठेवते. को कोथिंबीर, मिरच्या आणि हे ही अद्रक पण लागते, अद्रक पण स्वच्छ धुवून घेते आणि अशी ठेवते. अजून कुठली नाही. अद्रक आणि लसूणचं पेस्ट पण बनवून ठेवत असते कधी कधी, पण आज नाही बनवली. तर हे पहा, लसूण एक डब्बा भरून लसूण असा निसून ठेवायचा, म्हणजे जेव्हा पण आपल्याला भाजी करायची असेल ना तेव्हा असं पटकन घेतो आणि आपण भाजीला घालू शकतो. त्यामुळे हप्ताभर काहीच टेन्शन राहत नाही. असं जर तुम्ही केलं तर नक्कीच करून पहा. आणि त्यानंतर ना इकडे आजचा बाजार पण दाखवते. शिवरात्र आहे तर इथे त्यांनी रताळे आणलेले आहेत. तर हे असे पन्नीतच ठेवते, कारण शिवरात्रीला बरेच दिवस बाकी आहे. तर इकडे पहा, एका हे मी फ्रीजचं कंटेनर आहे, म्हणजे बॉक्स आहे, फ्रीजला येतं, सगळ्यांच्याच घरी येत असेल. यामध्ये ना पूर्ण मी भाजीपाला ठेवलेला आहे. टॅमॅटो आहे, टॅमॅटो जास्त लागतात म्हणून दोन किलो टॅमॅटो आहे. शेवग्याची शेंग, इथे वांगे आहेत, दोन प्रकारच्या गोभ्या आणते. म्हणजे आमच्या इथे ना हप्ताभर काहीच नाही भेटत, बऱ्याच वेळेस तुम्हाला सांगितलं पण असेल मी. आणि इथे गाजरं पण आहे, सध्याच्या इथंच ठेवले, त्यानंतर ठेवते. तर अशा पद्धतीने मी पूर्ण तयारी करून ठेवत असते, म्हणजे मला हप्ताभर अजिबात टेन्शन राहत नाही, शेतात गेलं तरी आणि घरी राहिलं तरी. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्कीच करून पहा, अजिबात स्वयंपाक करायला वेळ लागणार नाही. त्यामुळे असं करून ठेवत असते. लसूण जर निसून ठेवला तर पटकन होतो. आणि इथे ना या पन्नीमध्ये नागिनीचे पानं आहेत, जे आपल्याला देवपूजाला लागतात. मंगळवारी आणि शुक्रवारी मी देवाचा घट बदलत असते, म्हणजे जो कळस असतो तो कळस बदलत असते ना, त्यासाठी पानं लागतात. तर दर रविवारी ते असे पानं आणतात. तर तुम्ही कसं करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही कसं करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि लाल मिरची जर यामध्ये झाली ना तर ती बाजूला काढून ठेवते आणि हिरवी अशीच राहते. मग फ्रीजमध्ये बरेच दिवस हिरवागार असा भाजीपाला राहतो. चला तर भेटू मग उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.